नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या संदर्भामध्ये आणखी एक आपण नवीन प्लेलिस्ट ह्या ठिकाणी सुरू करत आहोत, ज्यामध्ये बोर्ड परीक्षेसाठी V I M P question, अतिमहत्त्वाचे प्रश्न, ज्या प्रश्नांचा अभ्यास आपल्याला करणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. त्या प्रश्नांचा अभ्यास केल्यावरती विद्यार्थी बोर्ड परीक्षेला सहज पास होऊ शकतात. तर या संदर्भातली एक वेगळी प्लेलिस्ट आपण तयार करतो आहे. यामध्ये सर्व विषयांचे Important question त्यामध्ये दिले जातील. प्रश्न असा आहे की कुठल्या विषयापासून सुरुवात करायची, तर आज आपण सुरुवात करतो आहे अर्थशास्त्र या विषयात पास होण्यासाठी कोणते प्रश्न तुम्ही अभ्यासले पाहिजेत. तर अर्थशास्त्र या विषयापासूनच का सुरुवात करायची, कारण कला शाखा आणि वाणिज्य शाखा या दोन्ही शाखांमध्ये महत्त्वाचा विषय अर्थशास्त्र आहे. कला शाखेमध्ये इंग्रजीनंतर सगळ्यात जास्त विद्यार्थी हे अर्थशास्त्र या विषयात फेल होतात, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना ह्या विषयात पास होण्यासाठी महत्त्वाच्या प्रश्नांची गरज आहे. त्यानंतर वाणिज्य शाखेत देखील Account, इंग्रजी आणि नंतर अर्थशास्त्र हा विषय आड आहे जात असतो. तर या विषयांचा अभ्यास आपल्याला करणं गरजेचं ठरतं, म्हणून आपण सुरुवात अर्थशास्त्र या विषयापासून करतो आहे. आणि दुसरं रिझन की हा विषय मी स्वतः शिकवत असल्याने ह्या विषयाची सर्व तयारी आणि सर्व घटक आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर प्रथम त्या विषयापासून सुरुवात करूयात. तुम्ही हे प्रश्न दिल्यानंतर प्रथम ह्या विषयाचा अभ्यास करा, यानंतर आपण बाकीचे विषय देखील या ठिकाणी विचारात घेणार आहोत. तर जसे विषय आपल्यापर्यंत येतील त्यानंतर त्या विषयातील महत्त्वाच्या प्रश्नांचा देखील आपण अभ्यास करायचा आहे. तर चला सुरुवात करूयात अर्थशास्त्र या विषयाला. मित्रांनो, आज जे आपण ह्या ठिकाणी प्रश्न पाहणार आहोत ते प्रश्न अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, कारण हे प्रश्न जो विद्यार्थी करेल तो विद्यार्थी परीक्षेमध्ये पास होणारच, अशा प्रकारचे प्रश्न आहेत. आणि सर्व पुस्तक जे आपलं दहा प्रकरणांचं आहे त्या दहा प्रकरणातून काही सिलेक्टिव्ह प्रश्नच या ठिकाणी आपण विचारात घेणार आहोत. फार क्वेश्चन नाही, पास व्हायचं आहे तर त्यासाठीच तुम्हाला फक्त महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आपण देणार आहोत. आणि हे प्रश्न देखील अतिशय कमी आहेत, म्हणजे अख्ख्या पुस्तकातून फक्त सात प्रश्न या ठिकाणी आपण सिलेक्ट केलेत.
आणि या सात प्रश्नांना मी नेहमी म्हणतो की बोर्ड परीक्षेमध्ये आपल्याला हे सात प्रश्नच साथ देणार आहेत, म्हणून ह्या साथ देणाऱ्या प्रश्नांचा आपल्याला या ठिकाणी विचार करायचा आहे. तर चला सुरू करूयात. कोणते प्रश्न आहेत पाहून घ्या. पहिला प्रश्न आहे, मागणीचे प्रकार स्पष्ट करा. मित्रांनो, महत्त्वाचा आणि अतिशय सोपा प्रश्न आहे. प्रकार मागणीच्या संदर्भातले फार सोपे आहेत. हे प्रकार आपल्याला व्यवस्थित अभ्यास करून ठेवायचे आहेत. म्हणून मागणीच्या प्रकारांवरती आपल्याला प्रश्न आला तर तो सहज सोडवता यायला हवा, म्हणून याचा परिपूर्ण अभ्यास करा की सर्वच्या सर्व प्रकार आणि त्यामध्ये लिहायची माहिती संपूर्ण तुमची तोंडात पाठ असलं गरजेचं आहे. यानंतर नेक्स्ट दुसरा प्रश्न पाहूयात, मागणीवरती परिणाम करणारे घटक. ते इथं आपण फोकस केला आहे मागणीवरती परिणाम करणाऱ्या घटकांचा. तर मागणीवरती परिणाम करणारे जवळपास अकरा बारा घटक आपल्याला दिलेले आहेत. हे सर्व घटक आपल्याला पाठ करायचे आहेत, त्यांची माहिती घेऊन ठेवायची आहेत, कारण काही वेळेस एखादा मुद्दा किंवा एखादा प्रश्न ह्या मागणीवर परिणाम करणाऱ्या एका सिंगल घटकावरती पण विचारला जाऊ शकतो. तर अशा वेळेस त्याचं उत्तर येण्यासाठी आपल्याला फक्त पासिंगपुरते चार पॉईंट परिणाम करणारे एक आठ घटक असा अभ्यास नको, परिपूर्ण करा, कारण तुम्हाला अख्खं पुस्तक नाही करायचं. पास होण्यासाठी मी सातच प्रश्न सांगतो आहे. त्या सात प्रश्नांमध्ये तुम्ही शॉर्टकट मारायला लागले तर मग मात्र पास होणार नाही. हे सात प्रश्न तोंडपाठ अशा पद्धतीचा अभ्यास जर आपण करू शकला तरच तुम्ही पास होऊ शकाल. तर दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी घेतला आहे मागणीवरती परिणाम करणाऱ्या घटकांचा. यानंतर तिसरा प्रश्न, मागणीचा नियम. हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मागणीचा नियम, त्याची गृहीतकं आणि अपवाद, ते पण मी ह्या ठिकाणी मुद्दे टाकून दिलेले आहेत. कारण मागणीचा नियम म्हटलं की तुम्ही फक्त नियम करताय, गृहीतक अपवाद सोडून देता. तर असं नको आहे, मागणीचा नियम पण करायचा, त्याची गृहीतक पण करायची आणि त्याचे अपवाद पण करायचे. हे सगळं तुमचं पाठ असणं गरजेचं आहे. तीन प्रश्न झालेत मित्रांनो. आपण एकूण प्रश्न पाहणार आहोत टोटल सात. त्यामधील तीन प्रश्न या ठिकाणी आपण विचारात घेतलेले. यानंतर चौथा प्रश्न लवचिकतेच्या प्रकारांचा आहे. मागणीच्या लवचिकतेचे जे प्रकार आहेत, तीनच प्रकार आहेत, त्या प्रकारांविषयीचा प्रश्न आहे, तो व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचा आहे. तर तो कसा अभ्यासायचा, कसं शॉर्टमध्ये त्याचे मुद्दे तयार करायचे, हे आपण मागणीच्या लवचिकतेच्या प्रकरणामध्ये ऑलरेडी तुम्हाला शिकवलेलं आहे, सांगितलेले आहेत. ते जर तुम्ही व्हिडिओ पाहिले तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर हे लवचिकतेचे प्रकार करा.
त्यामध्ये सर्व गोष्टी तुमच्या पाठ असल्या पाहिजे, म्हणजे त्याच्या व्याख्या, त्यामध्ये कशाचा विचार केला जातो, त्याचे प्रकार कोणते, कोणकोणते घटक आहेत, त्याचे सूत्र आहेत का, हे सगळं तुम्हाला पाठ करावं लागेल प्रत्येक प्रकाराच्या संदर्भामध्ये. अशा प्रकारे हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे चौथा. यानंतर जाऊयात नेक्स्ट पाचवा प्रश्न, किंमत लवचिकतेचे प्रकार स्पष्ट करा. याच्या आधी लवचिकतेचे होते, आता किंमत लवचिकतेचे आहे. या दोघांमध्ये फरक आहे. परीक्षेमध्ये घाई गडबडीमध्ये कोणाचे प्रकार विचारलेत हे लक्षात येत नाही आणि चुकीच्या प्रश्नाच्या ठिकाणी चुकीचं उत्तर आपल्याकडून लिहिलं जातं, कारण व्यवस्थित वाचला जात नाही आणि मग प्रश्न चुकीचा वाचून चुकीचंच उत्तर लिहिलं जाते. तर त्यासाठी व्यवस्थित फोकस करा. इथं आपल्याला किंमत लवचिकतेचे प्रकार जे पाच प्रकार आहेत, लवचिकतेचे तीनच आहेत, किंमत लवचिकतेचे पाच आहेत. या पाच प्रकारांचा अभ्यास करायचा आहे, कारण ह्या प्रकारांमध्ये आकृत्या आहेत महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या आकृत्या परफेक्ट तुम्हाला काढता येणं गरजेचं आहे. त्या आकृत्यांचा अभ्यास करावा लागेल. यानंतर सहावा प्रश्न, लवचिकता मोजण्याच्या पद्धती आहेत. तर लवचिकता मोजण्याच्या पद्धतींमध्ये तीन पद्धती आहेत, तीनही पद्धतींचा अभ्यास करायचा आहे. इथं आता तुम्हाला काही एक्सक्लूज नाही की चला मी एक करतो दोन करतो असं नाही, तुम्हाला फक्त पुस्तकातले सातच प्रश्न करायचे आहेत जर पास व्हायचं असेल तर. तर हे सात प्रश्न तुमचे परफेक्ट करायचे आहेत. एक एक दिवस जरी एक एक प्रश्नाला दिलं तरी सात दिवसात तुमचं काम होऊ शकतं, त्यामुळे त्याच्यावरती भर द्या. सात प्रश्न परफेक्ट करायचे आपल्याला. ह्या ठिकाणी सहा प्रश्न झालेत. शेवटचा प्रश्न पाहूयात. लवचिकतेवरती परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. आणखी एक परिणाम करणाऱ्या घटकांचा प्रश्न आहे, लवचिकतेवरती परिणाम करणारे घटक. हे देखील नऊ दहा घटक ह्या ठिकाणी आहेत, त्या सर्व घटकांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो सात प्रश्न अभ्यासायचे आणि ह्या सात प्रश्नांच्या अभ्यासानंतर तुम्ही परफेक्ट उत्तर लिहून अर्थशास्त्र या विषयामध्ये पास होऊ शकता. तर पासिंगचा प्रॉब्लेम तुमचा ह्या ठिकाणी सॉल्व्ह होऊन जाईल. सात प्रश्न तुमचे सात दिवसात पाठ झाले आणि मग वेळ असेल तर तुम्ही बाकीचा अभ्यास पण करू शकता. तुम्हाला महत्त्वाचे वाटणारे इतर कोणते प्रश्न आहेत ते करायचे असेल तर करू शकता. पण प्रथम तुम्हाला ह्या सात प्रश्नांचा परफेक्ट तोंडपाठ, सगळे घटक परफेक्ट येतील अशा पद्धतीने अभ्यास करायचा. आता काही मुलांचा प्रश्न असा असेल की सर हे सात प्रश्न तुम्ही दिलेत, परंतु हे असेच्या असे प्रश्न प जे आहेत ते प्रश्नपत्रिकेत येतील का? तर असेच्या असे प्रश्न याच्यातले काही येतील, परंतु सर्वच प्रश्न असेच्या असे बोर्ड परीक्षेत येऊन तुम्ही पास होणार नाही.
जो अभ्यास तुम्ही केलेला आहे ह्या प्र प्रश्नांमध्ये, ह्या घटकांमध्ये, यावरती काही वेळेस प्रश्न वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने विचारले जाऊ शकतात. जसं आपल्याकडं वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत, प्रश्न पहिल्यामध्ये एक मार्काचे, त्या ठिकाणी मागणीचे प्रकार आहेत. समजा पहिला प्रश्न, तर ह्या मागणीच्या प्रकारांवरती सहसंबंध पूर्ण करा असा प्रश्न आला तर त्यामध्ये प्रत्यक्ष मागणी, अन्न आणि अप्रत्यक्ष मागणी एक चौकोन देतील. तर अशा पद्धतीने प्रश्न आहे मागणीच्या प्रकारांवरती, पण तो विचारला आहे वस्तुनिष्ठ प्रश्नामध्ये. तुम्ही मागणीचे प्रकार जर व्यवस्थित पाठ केले असतील तर त्याची सगळे प्रकार आणि त्यांची उदाहरणं पण तुमची पाठ असतील तर मग तुम्हाला हा सहसंबंधांचा प्रश्न सोडवता येईल. तर अशा प्रकारे इतर ठिकाणी जरी प्रश्न आला तरी तो तुम्हाला सोडवता आला पाहिजे. फक्त हेच प्रश्न पाठ केलेत आणि असाच प्रश्न आला तर उत्तर लिहिणार, बाकीच्या ठिकाणी आलं तर लिहिणार नाही, असं केलं तर तुम्ही पास नाही होणार. याच्यावरती कसे प्रश्न येऊ शकतात? जसे एक मार्कामध्ये प्रश्न येतात, काही वेळेस संकल्पना ओळखामध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंमत वाढली, मागणी अमुक अमुक टक्क्यांनी कमी झाली, अशा पद्धतीने संकल्पनामध्ये प्रश्न वि विचारला जाऊ शकतो, लवचिकतेवरती आधारित असलेला लवचिकतेच्या प्रकारांचा. किंवा फरक स्पष्ट करा आहेत, तर यामध्ये फरक विचारले जातात. जसं किंमत लवचिकतेचे पाच प्रकार आहेत, तर त्याच्यातलं कोणताही एक दोन प्रकारांचा फरक विचारला जाऊ शकतो. जसं संपूर्ण अलवचिक मागणी, संपूर्ण लवचिक मागणी, एकक लवचिक मागणी, कमी लवचिक मागणी, किंवा मागणीचे प्रकार आहेत तर त्यावरती देखील फरक तयार होतात. प्रत्यक्ष मागणी, अप्रत्यक्ष मागणी, संयुक्त मागणी, संमिश्र मागणी, तर ते तुम्हाला सोडवता येणं गरजेचं आहे. म्हणजे अभ्यास तुमचा असणार आहे, परंतु तो व्यवस्थित त्या त्या ठिकाणी त्याची उत्तरं त्या प्रश्नाप्रमाणे लिहिणं अपेक्षित आहे आणि ते लिहिता येणं पण अपेक्षित आहे. तर अभ्यास करतानाच विचार करून ठेवा, प्रश्न सेम असे जे असे कुठे येतील थोडक्यात उत्तरांमध्ये. मागणीचे प्रकार स्पष्ट करा, मागणीवर परिणाम करणारे कोणते चार घटक सांगा, मागणीच्या गृहीतकं सांगा, मागणीच्या नियमाचे अपवाद सांगा, लवचिकते प्रकार सांगा. हे असेच्या असे प्रश्न थोडक्यात उत्तरांमध्ये येऊ शकतात. पण इतर प्रश्न जे आहेत तिथं वेगळ्या पद्धतीने प्रश्न येतील. आणखी कुठं प्रश्न असू शकतात, सहमतमध्ये असू शकतात, मागणीच्या नियमाला कोणतेही अपवाद नाहीत. तर असे प्रश्न असतील तर तुम्हाला ते ह्या ठिकाणी मागणीचा नियम आकृती व तक्त्याद्वारे स्पष्ट करता येतो. सहमतमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, तो आहे मागणीचा नियमाचा प्रश्न, मग तो त्या ठिकाणी व्यवस्थित मांडा. त्यानंतर आकृती आणि तक्त्याचा जो क्वेश्चन पाच नंबरचा आहे तर तिथेही प्रश्न ह्या घटकांवरती येतात. जसं बऱ्याच वेळेला किंमत लवचिकतेच्या प्रकारांच्या आकृत्या आहेत, त्या आकृत्या बोर्ड परीक्षेला विचारलेल्या आहेत.
तर त्याची उत्तरंही तुम्हाला सांगता यायला हवीत. ते ते व्यवस्थित पाहून ठेवा. त्यावरती बोर्ड परीक्षेत कशा पद्धतीचे प्रश्न आत्तापर्यंत येऊन गेलेले आहेत, तर त्याचाही तुम्हाला अभ्यास करताना उपयोग होईल. यानंतर सविस्तर उत्तरे लिहा. जेव्हा सविस्तर उत्तरांचा प्रश्न येईल तो सेम असाचे असे प्रश्न असतील, म्हणजे दोन ठिकाणी प्रश्न सेम येतात. एक आहे थोडक्यात उत्तरांचा प्रश्न आणि दुसरा सविस्तर उत्तरांचा प्रश्न. हे सोडले तर बाकीच्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने प्रश्न याच्यावरती असतील, तर ते प्रश्नही तुम्हाला सोडवता येणं गरजेचं आहे. तर तुम्ही पास व्हाल. म्हणजे मी प्रश्न दिले सात, पण तुम्ही बाकीच्या ठिकाणी तो वेगळ्या पद्धतीने विचारला म्हणून तुम्ही सोडवलाच नाही तर मात्र पास होणार नाही. प्रश्न याच्यावरती जेवढे येतील ते सगळे तुम्हाला सोडवता येणं अपेक्षित आहे. तर तुम्ही बोर्ड परीक्षेत ह्या सात प्रश्नांवरती देखील पास व्हाल. बोर्ड परीक्षा संपल्यानंतर पाहिजे तर मी पुन्हा एकदा ह्या सात प्रश्नांवरती किती मार्काचे प्रश्न बोर्ड परीक्षेला आले आणि तुम्ही सोडवल्यावरती किती गुण तुम्हाला मिळाले असते याचं एक अनालिसिस त्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेन. आपण तोही व्हिडिओ नक्कीच अपलोड करूयात, कारण येणाऱ्या नेक्स्ट जे कोणी विद्यार्थी आहेत भविष्यातले त्यांच्यासाठी त्याचा फायदा होईल. तर चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात आणि सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा की तुम्ही हे सगळे प्रश्न करून बोर्ड परीक्षेमध्ये पास व्हाल. मित्रांनो, यानंतर इतर विषयांच्या संदर्भात देखील आपण व्हिडिओ लवकरच अपलोड करूयात. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे महत्त्वाचे प्रश्नांचे जेव्हा व्हिडिओ अपलोड केले जातील त्याचे नोटिफिकेशन आपल्याला येऊन जाईल आणि लवकरात लवकर तुम्हाला ते प्रश्न समजूल, त्याचा अभ्यास करता येईल. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. इतर कोणत्या विषयाच्या संदर्भात प्रथम व्हिडिओ बनवले पाहिजे तेही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्याही विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.